नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नवीन वर्षाला लवकरच सुरुवात होणार आहे. 3-4 दिवसानंतरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. नवीन वर्षामध्ये आपण सर्वात अगोदर खरेदी करतो ते म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर योग्य दिशेला लावणे खूप जास्त गरजेचं आहे, कारण की त्याचे पॉझिटिव्ह परिणाम हे आपल्या जीवनावरती देखील होत असतात. म्हणजे खूप जणांच्या मनामध्ये असं देखील विचारत असतो की साधं कॅलेंडरच तर आहे, कुठल्याही दिशेला लावलं तर काय होते, परंतु खूप जास्त पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम आपल्या जीवनामध्ये या गोष्टीमुळे देखील येत असतात. त्यामुळे कॅलेंडर देखील व्यवस्थित दिशेला असणे खूप गरजेचं आहे. यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे की कॅलेंडर कुठल्या दिशेला आपण लावावं, कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कुठली आहे, घरामध्ये जी घड्याळ असते ती लावण्याची योग्य दिशा कुठली आहे, म्हणजे काळ आणि वेळ योग्य असले म्हणजे आपलं जीवन देखील व्यवस्थित सुरळीतपणे पार पडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असे कुठले दोन गोष्टी आहेत ज्या कॅलेंडरवरती आपण लिहायच्या, जेणेकरून वर्षभर आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटीही राहील. त्या अगोदर एक प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला द्यायचं आहे की खूप जणांच्या मनामध्ये असा विचार येतो की दक्षिण दिशेला जर का कॅलेंडर लावलं दक्षिण दिशेच्या भिंतीवरती तर काय होते. बघा, आपण कुठलीही गोष्ट शुभ कार्य असो किंवा कुठलीही तारखा, काही काम असेल, प्रत्येक गोष्टीच्या वेळेस आपण कॅलेंडर चेक करत असतो. म्हणजे कॅलेंडर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तारीख, वार आपण बघूनच प्रत्येक गोष्टी ही करत असतो. कुठलं शुभ कार्य असो, कुठे जायचं असो, काही जरी करायचं असले, काही जरी प्लॅन्स करायचे असले तर सगळ्यात अगोदर आपण कॅलेंडरच बघतो. मग अशावेळी जर आपण दक्षिण दिशेच्या भिंतीला जर का कॅलेंडर लावलं तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि दक्षिण दिशेला पितरांचा देखील वास असतो. तर दक्षिण दिशेकडे आपण जेव्हाही आपण कॅलेंडर बघतो, दक्षिण दिशेला जर का कॅलेंडर लावलेलं असेल तर आपलं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेकडे होते आणि त्याचे निगेटिव्ह परिणाम देखील आपल्या जीवनामध्ये होत असतात. त्यामुळे दक्षिण दिशेकडे कॅलेंडर हे लावू नये. आणि उत्तर दिशेला जर कॅलेंडर लावलं तर त्या कॅलेंडरचं तोंड दक्षिण दिशेला होते आणि जेव्हा आपण कॅलेंडर बघतो तेव्हा आपलं जे तोंड आहे ते उत्तर दिशेकडेच असते. आणि उत्तर दिशेला जर कॅलेंडर लावणं अतिशय शुभ आहे. म्हणजे तशा तर वेगळ्या दिशा आहेत, वेगवेगळ्या दिशांचे परिणाम आपल्या जीवनावरती होत असतात, परंतु उत्तर दिशेला जर का कॅलेंडर लावलं तर आपलं जे तोंड आहे ते उत्तर दिशेकडे होते आणि उत्तर दिशेकडे आपलं तोंड झालं तर खूप चांगलं, कारण की असं म्हणतात की उत्तर दिशेकडे जर का तोंड केलं तर आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर देखील खूप पटापट मिळतात. त्यामुळे तुम्ही उत्तर दिशेच्या भिंतीवरती देखील कॅलेंडर लावू शकता, पूर्वेच्या लावू शकता, पश्चिमेच्या देखील लावू शकता. फक्त दक्षिण दिशेच्या भिंतीवरती आपल्याला कॅलेंडर लावणं टाळायचं आहे. कॅलेंडर घेताना देखील एक काळजी घ्यावी की कॅलेंडर घेताना आपण देवदेवतांचे फोटो असणारे कॅलेंडर घ्यावे, म्हणजे असे चित्रविचित्र फोटो असणारे कॅलेंडर घेऊ नका. आजकाल भरपूर जण ॲप यूज करतात, मग अशा वेळी जी हार्ड प्रिंट असते कॅलेंडरची ती घेत नाही, परंतु तुम्ही छोटंसं का होईना कॅलेंडर घ्या, त्या कॅलेंडरवरती देवदेवतांचे फोटो असले पाहिजे, म्हणजे असे चित्रविचित्र फोटो असणारे कॅलेंडर तुम्ही घेऊ नका. म्हणजे अनेकसे आता प्रिंट असतात त्यावरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असतात, तर ते कॅलेंडर घेणं तुम्ही टाळा. देवदेवतांचे फोटो असणारे तुम्ही कॅलेंडर घ्या. आजच्या व्हिडिओचा आपला मुख्य विषय जो आहे तो म्हणजे कॅलेंडरवरती आपल्याला कुठले दोन शब्द लिहायचे आहेत. तर कॅलेंडरवरती तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र लिहा. कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असणे अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे कुलदेवीचा मंत्र तुम्ही तुमच्या कॅलेंडरवरच्या प्रत्येक पेजवरती लिहा. बघा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये किती पॉझिटिव्ह फरक जाणवायला लागेल. तुमची कुलदेवी जर का कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तर ओम महालक्ष्मी नमा लिहा.
तुमची कुलदेवता जर का तुळजाभवानी असेल तर सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते हा मंत्र तुम्ही लिहू शकता. तुम्हाला जर का तुमची कुलदेवता माहीत नसेल, आता भरपूर जणांना त्यांची कुलदेवता माहीत नसते, जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसेल तर ओम कुलदेवताय नमः हा मंत्र देखील तुम्ही लिहू शकता किंवा तुम्ही नवार्णव मंत्र लिहू शकता. तुम्ही तुमच्या इष्टदेवतांची, ज्या इष्टदेवतांची पूजा करता त्यांचा देखील तुम्ही मंत्र लिहू शकता. परंतु प्रत्येक पेजवरती, कॅलेंडरवरती प्रत्येक महिन्याला तुम्ही हा मंत्र लिहा. बघा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये किती पॉझिटिव्ह बदल जाणवायला लागतात. म्हणजे आपण असं म्हणतो की या गोष्टीने काय होतं, त्या गोष्टीने काय होतं, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल घडवून आणतात. त्यामुळे तुम्ही प्रत्येक पेजवरती कॅलेंडरचा पेज महिना संपला, आपण पेज पलटतो तर त्यावरती तुम्ही मंत्र आवर्जून लिहा म्हणजे लिहा, किंवा तुमची काही इच्छा असेल ती देखील तुम्ही छोट्याशा शब्दामध्ये लिहू शकता की माझी ही इच्छा आहे, ही ही पूर्ण व्हायला हवी. बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवायला लागेल, कारण की आपण जे विचार करतो आपण सतत ती गोष्ट बघत असतो, कॅलेंडर आपण सतत बघत असतो आणि सतत आपल्या नजरेसमोर जर का ती इच्छा राहिली आणि सतत आपण कॅलेंडर बघत असतो आणि सतत आपल्या नजरेसमोर तो मंत्र राहिला, ती इच्छा राहिली, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच म्हणजे बदल व्हायला सुरुवात होते, आपली इच्छा पूर्ण देखील व्हायला सुरुवात होते आणि आपला मंत्र जप देखील होतो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला आवर्जून करा, कॅलेंडरवरती हे शब्द लिहा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अतिशय सकारात्मक बदल बघायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.